सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
पेण शहरात दहा दिवसांच्या बाप्पांना जड अंतःकरणानं भाविकांनी निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या घोषणांनी शहर दुमदुमलं. तर पेणमधील कासारतळे मोतीराम तलाव, भोगावती नदी घाट, विसर्जन तलावावर पेण नगरपालिकेनं सुंदर विसर्जन व्यवस्था केली होती. विसर्जनाच्या दहाव्या दिवशीही पेण नगर परिषदेचे कर्मचाऱ्यांसह उपस्थित होते. तर कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं पेण पोलिसांचा कडक बंदोबस्त देखील होता. प्रसंगी ठाणे पोलीस पेण डीवायएसपी शिवाजी फडतरे यांनी उपस्थिती लावली. प्रसंगी पेण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप बागुल हे पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. विसर्जन घाटावर सुरक्षेच्या दृष्टीने पेण नगर परिषद अग्निशमन दलाचे अधिकारी आणि जवान तसंच आपत्ती व्यवस्थापनचे जवान तैनात करण्यात आले होते. पेण शहरातील शांतता कमिटी राजू पिच्चिका व पोलीस पाटीलही उपस्थित होते.
नाम घेता तुझे गोविंद, नाम घेता तुझे गोविंद, मनी.